कलियुगामध्ये सगळ्यात शीघ्र फलदायी उपासना गणेश उपासना सांगितलेली असून या गणेश उपासनेचे पूजनात्मक व व्रतात्मक असे दोन प्रकार येतात. या व्रतात्मक गणेश उपासनेत संकष्टी चतुर्थी व विनायकी चतुर्थी या दोन मासिक पूजा येतात व गणेश चतुर्थी व गणेश जयंती या दोन वार्षिक पूजा येतात. आज आपण याच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थीला जे पार्थिव गणेश पूजन केले जाते त्यासंबंधी वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची काही उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थात या विषयावर आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयी मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. प्रत्येक वर्षी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जे पार्थिव गणेशाचे पूजन केले जाते त्यासंबंधी आज आपण माहिती घेणार आहोत. जगातील बहुसंख्य देशामध्ये नानाविध रूपांनी व नावांनी पूजली जाणारी एकमेव देवता म्हणजे गणेश देवता आहे. यावरून असे लक्षात येते की सर्व जाती धर्मातील लोकांना या गणेश व्रताचा अधिकार आहे. म्हणून गणेश व्रत हे प्रत्येक कुटुंबामध्ये होणे क्रमप्राप्त आहे. यासंबंधी धर्मसिंधूमधील पुढील वचन उद्बोधक ठरते. अर्थात विभक्त धनानाम भ्रातादीनाम सर्वे धर्माः पृथगेव. अर्थात एखाद्या कुटुंबातील सर्व बंधू एकत्र राहत असतील तर हे गणेश व्रत त्यांनी एकत्र मिळून करावे. तसेच काही कारणास्तव एखाद्या कुटुंबातील व्यक्ती विभक्त राहत असतील, द्रव्यसंचय वेगळा होत असेल, तसेच त्यांची चूल वेगळी असेल तर अशा वेळी प्रत्येक त्या घरातील बंधूने वेगळे गणेश व्रत करणे क्रमप्राप्त ठरते. अर्थात तू ज्यावेळेस नोकरीनिमित्ताने किंवा इतर कारणाने कुटुंबीय विभक्त झालेले असते, बंधू विभक्त झालेले असतात, अशा वेळी त्यांनी हे गणेश व्रत वेगळे करणे क्रमप्राप्त ठरते. ज्यावेळी एखाद्या कुटुंबातील व्यक्ती वेगळी राहते त्यावेळेस त्याच्या घरामध्ये पूर्वीपासून गणेश व्रत असेल तर त्याने स्वतंत्रपणे नवीन गणेश व्रत सुरुवात करण्यास काही हरकत नसते. त्यावेळेस काही गणेश व्रत त्याला करण्यासाठी, नवीन व्रत प्रारंभ करण्यासाठी कोणताही विधी करण्याची किंवा कोणतीही परवानगी काढण्याची आवश्यकता नसते. अर्थात त्याला त्याची फलप्राप्ती मिळण्यासाठी हे स्वतंत्र व्रत करणे गरजेचे असते. व काही नोकरीनिमित्त बंधू वेगळे राहत असतील, परंतु जर ते गणेश व्रताच्या दिवशी एकत्र येत असतील व आपल्या घरामध्ये एकाच ठिकाणी हे गणेश व्रत करत असतील तरीसुद्धा चालू शकते, तरीसुद्धा या गणेश व्रताचे फल सर्वांना मिळू शकते. अर्थात ज्याप्रमाणे एकच मार्ग व एकच गती असेल तर पावसामध्ये एकच छत्री दोघांना उपयोगी पडते, परंतु मार्ग वेगळा असेल किंवा गती वेगळी असेल, दोन्हीपैकी एक जरी वेगळी असेल तरी स्वतंत्र छत्रीची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे या गणेश व्रतामध्ये सुद्धा आपल्याला स्वतःला फळ पाहिजे असेल, स्वतःला त्याचे गणेश व्रताचे फल पाहिजे असेल तर हे व्रत स्वतंत्र कुटुंबामध्ये स्वतंत्र चूल असेल तर स्वतंत्र होणे गरजेचे असते. काही ठिकाणी हे गणेश व्रत जबरदस्तीने लादण्याचा प्रकार सुद्धा केला जातो. अर्थात ज्या घरामध्ये हे गणेश व्रत केले जात नाही अशा घरामध्ये काही गावामध्ये अशी प्रथा आहे की गणेश व्रताच्या आदल्या रात्रीच काही साहित्य, गणेश व्रताचे साहित्य त्या घरासमोर ठेवले जाते. अर्थात त्यांनी ते गणेश व्रत दुसऱ्या दिवसापासून सुरू करावे या उद्देशाने. परंतु अशा प्रकारे गणेश व्रत धार्मिक उपासना लादणे हे सुद्धा चुकीचे आहे. अंधश्रद्धेतून या निर्माण झालेल्या काही प्रथा आहेत. त्याचप्रमाणे काही काही कुटुंबामध्ये हे गणेश व्रत धार्जिन नसते, अशा प्रकारचे अनुभव आलेले असतात. तो त्यांचा वैयक्तिक भाग राहील. त्यांनी गणेश स्थापना करावी न करावी धार्जिन नसल्यामुळे वैयक्तिक त्यांची धारणा झालेली आहे, त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अशा कुटुंबामध्ये आपण सुद्धा जबरदस्ती करणे उचित नसते. त्याचप्रमाणे या गणेश व्रतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा पसरलेली आहेत. हे गणेश व्रत केल्यामुळे कोणत्याही प्रकारचे नुकसान होण्याची शक्यता कमी राहते. गणेश ही विघ्नहर्ता देवता आहे, दयाळू देवता आहे, त्यामुळे पूर्ण श्रद्धेने व भक्तीने हे गणेश व्रत आपण आचरावे. पारंपरिक कथेनुसार हे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जे गणेश व्रत केले जाते त्याची परंपरेने स्थापना, त्याची परंपरेने सुरुवात कशा प्रकारे झाली याचा थोडक्यात आढावा घेऊया. ज्यावेळी वेदव्यासांनी महाभारत ही काव्यरचना केली त्यावेळी त्या काव्याचे लिखाण करण्यासाठी त्यांना श्री गणेशाची आवश्यकता भासली. अर्थात लिखाण करण्यासाठी त्यांनी गणेशाची आराधना केली, गणेशाला प्रसन्न करून घेतले व गणेशाची आराधना करून, गणेशाची भक्ती करून गणेश देवतेला प्रसन्न करून घेतले व गणेश देवतेला हे महाभारत काव्य लिहिण्यासाठी त्यांनी विनवणी केली. अर्थात श्री गणेश देवता ही हे काव्य, महाभारत हे काव्य लिहिण्यासाठी तयार झाली. ज्या दिवशी वेदव्यासांच्या विनंतींना मान देऊन हे काव्य लिहिण्यास गणेश देवतेने प्रारंभ केले तो दिवस होता भाद्रपद शुक्ल चतुर्थी. अर्थात या दिवशी गणेश देवतेने वेदव्यासांच्या विनंतीप्रमाणे हे महाभारत काव्य लिहिण्यास प्रारंभ केले. अर्थात हे काव्य लिहायला प्रारंभ केल्यानंतर वेदव्यासांच्या लक्षात आले की गणेश देवतेच्या शरीराचे एका जागेवर बसून तापमान वाढू शकते, त्यासाठी त्यांनी या देवतेला मृत्तिकेचे अर्थात मातीचे लेपन केले. अर्थात म्हणून या दिवशी पार्थिव गणेशाची अर्थात मातीच्या गणपतीची स्थापना केली जाते. अर्थात हे गणेश व्रत काही कुटुंबामध्ये 1.5 दिवसाचे असते, 3 दिवसाचे असते. तसेच ज्यांच्याकडे गौरी असतात त्यांच्याकडे अर्थात ज्या कुटुंबामध्ये ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते त्या कुटुंबामध्ये गौरीबरोबर अर्थात मूळ नक्षत्रावर हे 5 दिवसाचे गणेश व्रत करून 5व्या दिवशी या गणेशाचे विसर्जन केले जाते. अर्थात आपल्या कुलाचाराप्रमाणे हे विसर्जन आपण करू शकतो. त्याचप्रमाणे या पौराणिक कथेनुसार ज्या दिवशी गणेश देवतेने हे महाभारत काव्य लिहायला प्रारंभ केला तो दिवस होता भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा व ज्या दिवशी हे काव्य समाप्त झाले अर्थात महाभारत हे काव्य लिहून पूर्ण झाले तो दिवस होता भाद्रपद शुक्ल चतुर्दशी अर्थात अनंत चतुर्दशी. या दिवशी गणेश देवतेचे विसर्जन अर्थात विसर्जन म्हणण्यापेक्षा स्नान गणेश देवतेने पाण्यामध्ये केले. मृत्तिकेचे लेपन लावलेले होते, त्यामुळे यानंतर गणेश देवतेने स्नान केले पाण्यामध्ये. त्यामुळे बऱ्याच कुटुंबामध्ये या अनंत चतुर्दशीला हे गणेश देवतेचे विसर्जन केले जाते. अर्थात 10 दिवसाचे हे गणेश देवतेचे व्रत केले जाते. अर्थात हे महाभारत काव्य लिहिण्यासाठी गणेश देवतेला भाद्रपद शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल चतुर्दशी असा अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचा कालावधी लागला व 10व्या दिवशी या गणेश देवतेचे वेदव्यासांनी मृत्तिकेचे लेपनाचे विसर्जन केले. अर्थात गणेश देवतेला जी मृत्तिका लावलेली होती त्याचे विसर्जन पाण्यामध्ये केले, अर्थात गणेश देवतेने स्नान केले. त्यामुळे या दिवशी अनंत चतुर्दशीला बऱ्याच कुटुंबामध्ये हे गणेश देवतेचे विसर्जन केले जाते. अर्थात 10 दिवसाचा गणपती बऱ्याच कुटुंबामध्ये ठेवला जातो. परंतु लक्षात घ्या, 10 दिवस ज्यावेळेस आपण हे गणेश व्रत करत असतो त्यावेळी श्रद्धायुक्त अंतःकरणाने दररोज त्याची व्यवस्थितपणे पूजा करणे आवश्यक असते. अर्थात आपल्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने भक्तीने आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे या 10 दिवसाच्या व्रतामध्ये आपण आपल्याला अतिउत्तम फळ मिळण्यासाठी म्हणजे आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे या 10 दिवसामध्ये हे गणेश व्रत आपण चांगल्या रीतीने करणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे या गणेश व्रतासंबंधी अजून एक अंधश्रद्धा फैलावलेली पाहावयास मिळते, ती म्हणजे घरात गर्भिणी स्त्री असेल तर काही घरामध्ये त्या गणेश मूर्तीचे विसर्जन केले जात नाही, ती मूर्ती तशीच ठेवली जाते. या संकल्पनेला कोणताही शास्त्रीय आधार नाही, अर्थात असे करू नये. आपण पार्थिव गणेश पूजन हे प्रत्येक वर्षी त्याचे स्थापना करून लगेच त्याचे आपल्या कुलाचाराप्रमाणे विसर्जन करणे आवश्यक असते. त्यामुळे अशा अंधश्रद्धांना बळी पडू नये. घरामध्ये गर्भिणी स्त्री असेल तरी सुद्धा त्या गणेशाचे विसर्जन करणे क्रमप्राप्त असते. विसर्जन करणे गणेशाचे, पार्थिव गणेशाचे विसर्जन करणे गरजेचे असते. अशा प्रकारे रखडत पुढच्या वर्षीपर्यंत गणपती मुळीच ठेवू नये, अशा प्रकारची अंधश्रद्धा निर्माण करू नये.
या गणेश व्रतासंबंधी माझ्या माहितीप्रमाणे काही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नित्य वार्षिक गणेश पार्थिव गणेश व्रतासंबंधी आपल्या काही शंका असतील तर आपण मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा व आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा. यानंतर आपण याच्या दुसऱ्या भागामध्ये या व्रतासंबंधी अजून काही शंका असतात, त्या शंकेसंबंधी अजून काही प्रश्न विचारले जातात, त्याचा याच्या दुसऱ्या भागामध्ये आपण विचार करू. त्याचप्रमाणे आपल्याला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी संबंधी मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.